Hi friends, me Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मस्त छान अशी आज आपण आहे ना साबुदाण्याची खीर बनवणार आहोत. थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. नेहमी आपण दुधात साबुदाणा शिजवतो, पण आज आपण आहे ना थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आणि मस्त अशी ग्रेव्हीदार छान अशी बनवणार आहोत. अगदी 12 वर्षाची मुलगीसुद्धा बनवेल इतकी सोपी. तर काय करायचं, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, तिचे असे बारीक काप करून घ्यायचे. आता नवरात्र चालू आहे, सगळ्यांनाच साबुदाणा भगर भाकर खाऊन कंटाळा आला असेल तर तोंडाला चव वाढवण्यासाठी नक्कीच तुम्ही अशी खीर बनवा मस्त. व संध्याकाळीसुद्धा तुम्ही ही खीर खाऊ शकतात. तर हा हेल्दीसुद्धा आहे आणि छान पण आणि बनवायला पण झटपट. तर मी जे काप होते ना ते थोडे कोमट पाण्यामध्ये भिजत घालून घेते आणि ज्याला वाटलं त्यांनी वरची जी साल असते ना बारीक ती तुम्ही काढू शकतात. तर अशा पद्धतीने मी आता ते भिजून झाले, तर मी अर्धा पाऊण तासासाठी छान भिजून झाले होते. तर आता मी मिक्सरला लावून घेतलं. तुम्ही वरची साल काढू शकतात. तर मी थोडे काढले, थोडे राहू दिले. आता मी मिक्सरला छान वाटून घेणार आहे. थोडे दूध टाकून घेते, अजून छान मस्त अशी दळून वाटून होईल. ते वाटून झालेले आता बघून दाखवते मी तुम्हाला. छान असे पांढरं शुभ्र दुधासारखे तयार झालेला आहे तो, चव मस्त तयार झालेला आहे. आता आपण काय घेतलं, पुढचं साहित्य घेतलं, काजू बदामचे काप घेतले, थोडासा साबुदाणा भिजवलेला होता थोडा घेतला. त्याच्यानंतर साखर घेतली, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाका. गोड कोणाला गोड आवडतं, कोणाला कमी गोड आवडतं, त्यानुसार घ्यायची आहे. तर मी एक चमचा तूप टाकलं. तर तूप वितळल्यानंतर आहे ना आपण त्याच्यामध्ये बदाम मस्त फ्राय करून घेणार आहोत, कुरकुरीत करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी बदाम कुरकुरीत झाले, मी काढून घेतले. त्याच तुपामध्ये छान 1 मिनिटासाठी ना साबुदाणा परतून घेणार आहोत. अगदी मोकळा मोकळा होतो. अशा पद्धतीने जर आपण परतून घेतला ना मस्त मोकळा होतो. आता मोकळा झाल्यानंतर त्याच्यात आहे ना दूध साय टाकून घ्यायची, अगदी मलाई सुद्धा टाकून घ्यायची. त्याच्याने ना छान अशी रबडीसारखी टेस्टसुद्धा येते. आता ही पण 5 मिनटं आपण अशा पद्धतीने शिजून घेणार आहोत. तर शिजून झाल्यानंतर आहे ना त्याच्यात केसर टाकून घेतली. केसर टाकल्यानंतर आपण जे साखरसुद्धा टाकून घ्यायची. मी साखर टाकून घेतली, आवडीनुसार साखर टाकून घेतली. त्याच्यानंतर आहे ना जे आपण बनवलेलं होतं ना नारळाचा चव, तो सुद्धा टाकून घेतला मस्त असं त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये दळून. अशा पद्धतीने बघू शकता अगदी ग्रेव्हीदार. आणि फक्त आता 5 मिनिटंच उकळी घ्यायची आहे, जास्त वेळ नाही उकळायचं. आधीच खूप छान अशी घट्ट मलईदार अशी छान तयार झालेली आहे. तर काजू बदाम पिस्ताचे आपण आहे ना वरून टाकून घेणार आहोत. अगदी छान आणि उपवासाला अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. नक्कीच तुम्ही अशी खीर करून बघा नारळाचा किस टाकून. तर बघू शकता मस्त अशी रेडी झालेली आहे. आणि life is yummy या यूट्यूब चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आजची आपली साबुदाण्याची खीर कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे कोणत्या प्रकाराची छान छान रेसिपी असतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.